आपकी बिल्डिंग तो जन्म तो अच्छा फिर किसी भी वजह से डिले होता है तो हमेशा तीसरी, चौथी, पांचवी बात करें दादा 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 एक मिनट दादा समोर अरे वातावरण प्रसन्न आहे आणि भविष्य काळ चांगला आहे आज गणेश आज गणेश नाईक गणपती बाप्पाचे दर्शनाला आले गणेश नाईक लवकरच ठाणे झरपत जनता दरबार घेणार होते कधी घेणार होता कधी की बघा बा भाषी आहे की आता काल माझी ऑफिशियली ठाणे जिल्ह्याचं संपर्क मंत्री म्हणून नेमणूक झालेले आहे ओके ओके पालघरचा पालकमंत्री बनवयात प्रश्न असा आहे की जनता दरबार कोणीही कुठे घेऊ शकतो आणि माझं म्हणणं की महायुतीच्या सर्व म्हणजे मंत्र्यांनी जिथं पाहिजे तिथं जाऊन दरबार घ्यावा दरबारमध्ये काय लोकांच्या मी समजून घेणं आणि दूर करणं त्याच्यात त्या वागडं काही नाही चांगलंच आहे मी तर सगळ्यांना सांगितलंय म्हणजे मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या लोकांना सांगितले मंत्र्यांना मी नवी मुंबईतल्या पालघरमध्ये प्रत्येक तालुक्यात जा अजितदादाच्या लोकांना मग सांगितलं किंवा काय महायुतीचा विचार आहे ना महाराष्ट्र थांबणार नाही था। गतिमान प्रकाश प्रकाशपण सगळ्यात देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी आणि शेवटी त्या पाणी मागे आम्ही आहोतच आपण वाहतूक कोणती की समस्या ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात जनता काही प्रश्नांची उपलब्ध होऊ शकते आज आपल्याला माहिती सांगतो मी सकाळी दहा वाजता पालघर रेस्टॉरंटला जाऊन भाईंदरपासून जो गुजरातच्या बॉर्डरपर जे ट्रॅफिक जाम होते त्याच्याकरता सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोललो होतो आणि त्या लोकांनी सांगितलं एप्रिल एंडपर्यंत किंवा मिडल मेपर्यंत तो रस्ता परिपूर्ण होईल मी तिथल्या एस पीला पण सांगितलं की दररोज दररोज जर मुंडी होणार असेल तर लोकांनी प्रवास कसा करायचा त्यातल्याबरोबर म्हणजे मनोरवाड्याचा तो, तो, तो रस्ता त्याविषयीसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी बोललो होतो मला कोणी सांगितलं नव्हतं पण मला त्या उट गोष्टी जाणीव होती म्हणून मी अडवान्स त्यांना बोलवलं होतो त्या ठाण्यामध्ये शेवटी ठाणं आपल्या सगळ्यांचं आहे ठाण्याची आडेअडची दूर करण्याकरता गरज पडली तर सगळ्यांचं अधिकाऱ्यांना बोलू आपण